कलर पण मस्त आहे. आणि काय प्राईस असेल याची?
हे सिक्स फॉर्टी सहाशे वीस रुपये आहे.
हा सहाशे वीस रुपयाला आहे आणि पूर्ण बघा.
सहाशे वीस, सहाशे चाळीस अशी प्राईस आहे.
ओके, तर रेंज यांचे वेगवेगळे आहेत आणि प- पाहू शकता पूर्ण. दिवाळीसाठी तुमच्यासाठी चांगला चांगला ऑप्शन आहे.
हे नऊवारी साडी आहे.
व नऊवारी साडीपासून हे बनवलेलं आहे बघा. ही नऊशे साठ रुपये.
ह्याच्यात रेंज येते फाय हंड्रेड पासून सगळी रेंज येते.
ओके ओके हा लहान मुलांसाठी म्हणजे चार ते पाच वर्षांच्या मुलांसाठी कुर्ता.
अशा टाईपचं आहे बघा, हे पाचशे ऐंशी रुपयाचं आहे.
ओके, पाचशे ऐंशीला तुम्हाला टॉप आणि बॉटम म्हणजे तुम्हाला.
हे
ओके, तर आपला सहा महिन्यापासून चौदा वर्षापर्यंत संपूर्ण लहान मुलांचे ड्रेसेस इथे मिळणार आहेत. हे काय रेंज असणार
हे सेवन हंड्रेडची आहे, हे सिक्स हंड्रेडचं आहे.
आहे? म्हणजे दोन्ही पण ना बघू.
हा, दोन्ही.
नमस्कार मित्रांनो, मी आपला sameer manjrekar आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण अशा ठिकाणी आलेलो आहोत जिथे ना आपल्याला लहान मुलांसाठी, मुलं आणि मुलींसाठी खूप छान प्रकारे असे कपडे मिळणार आहेत, जे आपण शिवून घेतो. खास करून साडी आपण विकत घेतो आणि नंतर तो ड्रेस शिवतो. तर इथे तुम्हाला डायरेक्टली ना रेडीमेड असे सर्व ह्या ड्रेसेस मिळणार आहेत लहान मुला मुलींचे. तर संपूर्ण आपण ह्या व्हिडिओमधून पाहणार आहोत आजचा व्हिडिओ. तर नक्की आजचा व्हिडिओ हा तुम्हाला खूप असा युनिक असणार आहे. तर मित्रांनो, चला आपण आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. मी कुणीकडे आलोय नक्की सांगतो तुम्हाला. पाहू शकता समोर हे आहे dadar रेल्वे स्टेशन समोर आणि त्याच्यावर हाकेच्या अंतरावरती तुम्हाला हे शॉप पाहायला मिळणार आहे. शॉपचं नाव सांगतो तुम्हाला, चेतन ड्रेसेस. म्हणजे समोर आहे इकडे dadar रेल्वे स्टेशन, dadar वेस्टला मी आलेलो आहोत आणि इकडे टायटनचं शॉप आहे आणि त्याच्या बाजूलाच चेतन ड्रेसेस. तर आपण डायरेक्टली जाऊया शॉपमध्ये आणि शॉपमधून डायरेक्टली माहिती घेऊया. चला.
तर पाहू शकता तुम्ही मित्रांनो, संपूर्ण आहे ना लहान मुला मुलींचे आहेत ना संपूर्ण कपडे तुम्हाला इकडे पाहायला मिळणार आहेत. आणि dadar वेस्टला रानडे रोड स्टेशनपासून एकदम जवळच आहे आणि व्हरायटी देखील खूप आहेत. आता आपण ह्या दादांकडून माहिती घेऊया. अ, नमस्कार दादा, आम्हाला ना स- संपूर्ण जे आपले व्ह्युअर्स आहेत त्यांना लहान मुला मुलींसाठी जे तुमच्याकडे काही व्हरायटी असतील ना ते दाखवा आणि त्याचा रेट सांगा सर.
हे बघा, हे खाण्याचा परकर कोट. हे बघा, हे खाण्याचा परकर कोट आहे, सेवन एटी रुपीजला येईल, सहा वर्षाची साईज.
ओके ओके, हे खणाचं आहे आणि रेडीमेडमध्ये सातशे ऐंशी रुपये आहे. आणखीन दाखवत आहेत ते, व्हरायटी भरपूर आहे त्यांच्याकडे. जे ट्रेंडिंग आहे चालू त्यांच्याकडे जास्त, तुमच्याकडे जास्त असं म्हणजे खूप चालतं असं काय आहे?
दुसऱ्या साड्या त्यांना साडी
ओके, हे काय बोलतो तुम्ही कसं?
हे सिक्स सिक्स फॉर्टीचं आहे परकर कोटला.
परकर कुर्ता, परकर कुर्ता
हां, परकर कोट.
कलर पण मस्त आहे. आणि काय प्राईस असेल याची?
हे सिक्स फॉर्टी सहाशे वीस रुपयाला आहे.
हा सहाशे वीस रुपयाला आहे आणि पूर्ण बघा.
सहाशे वीस, सहाशे चाळीस अशी प्राईज आहे.
ओके, तर रेंज यांचे वेगवेगळे आहेत आणि प- पाहू शकता पूर्ण ड्रेस कोड हा खूप छान आहे. आता आणखीन बघू यांच्याकडे खूप छान छान प्रकार आहे आणि सर्व लहान मुला मुलींसाठी ना असं स्पेशल नक्की चेतन ड्रेसेस या दुकानामध्ये आपण आलोय आणि दाखवत आहेत.
दुसरा असा कणाचा फ्रॉक येणार.
आणि ना मला रेडीमेड फ्रॉक बघायला मिळतात.
हे बघा, हे फ्रॉक येतो
बघा काय कलर आहे, खूप छान कलर आहे हा.
रेडीमेड.
आणि हे किती वर्षाच्या मुला मुलीसाठी असेल?
हे पाच वर्षाला येणार, पाचशे साठ रुपयाला आहे.
पाच वर्षाच्या मुलीसाठी सहाशे साठ रुपये, पाचशे साठ, पाचशे साठ रुपये याची प्राईस आहे आणि पाच वर्षाच्या मुलीसाठी हा खूप छान आहे.
पाचशे साठ. हां, त्याच्यानंतर दुसरं हे खणाचा फ्रॉक आहे,
आणि हे खणाचा एक फ्रॉक आहे त्यांच्याकडे. हा कलर कुठला सांगता येईल? पर पर्पल कलर ना, तो मस्त कॉम्बिनेशनमध्ये हा आहे पर्पल.
पर्पल कलर, हा सिक्स एटीला आहे,
आणि सहाशे तीस रुपये ना, सहाशे ऐंशी रुपये याची प्राईस आहे.
सहाशे ऐंशी.
खूप छान आहे. म्हणजे तुम्ही बघताय की स्टार्टिंगला आपण जे तुम्हाला ही व्हरायटी दाखवली ती वेगळ्या प्रकारचं आहे, हे बघा.
दुसरी अशी साडी येते,
त्यानंतर हा दाखवला तुम्हाला. तर साडीमध्ये पण लुक आले. आताच नवरात्री उत्सव होऊन गेला, थोडं लेट झाला आपला व्हिडिओ यायला, पण नक्कीच आपली दिवाळी आता येणार आहे आणि दिवाळीसाठी तुमच्यासाठी चांगला चांगला ऑप्शन आहे.
हे नऊवारी साडी आहे,
व नऊवारी साडीपासून हे बनवलेलं आहे बघा, खूप मस्त आहे.
रेडीमेड लहान मुलांची नऊवारी,
म्हणजे रेडीमेड आहे लहान मुलींसाठी. हे किती वर्षाच्या मुलीपर्यंत?
सहा सात वर्षाला, नऊशे साठ रुपयाची आहे.
सहा सात वर्ष. आणि काय प्राईस असेल? ही नऊशे साठ रुपये.
ह्याच्यात रेंज येते फाय हंड्रेड पासून सगळी रेंज येते.
ओके, म्हणजे बघा तुम्ही ह्या रेंजमध्ये ना पाच पाचशेच्या रेंजपासून सुरू असणार आहे.
ही फॅन्सी साडी आहे, दुसरी प्लेन.
जसं ज्या प्रकारे वयाप्रमाणे याची रेंज पण वेगळी असेल. आणि पाहू शकता हे बघा रेडीमेड आहे साडी. ओके,
हे पदर आहे.
छान आहे. आणखीन पाहूया आपण यांच्याकडे. असं मी बाहेरून तुम्हाला दाखवलं, बघितलं त्यांच्याकडे खूप चांगले ड्रेसेस वगैरे पाहायला मिळाले.
तर आपण पहिल्यांदा ना संपूर्ण मुलींचेच जे काय काय रेडीमेड आहेत ना यांच्याकडे ड्रेसेस अवेलेबल ते पाहूया आपण. तर आपण हा फ्रॉक बघितला ना लहान मुलांसाठी, तर त्याच्याचमध्ये हे सर्व कलर्स तुम्हाला मिळणार आहेत. कलर्स भरपूर आहेत त्यांच्याकडे. तर तुम्हाला dadar स्टेशनपासून खूप जवळच्या अंतरावरती हे शॉप मिळणार आहे. तिथे तुम्हाला सर्व व्हरायटी बघायला मिळणार आहेत.
हे हे खणाचं आहे, ह्याच्यात पण पाच सहा कलर आहेत.
ह्याच्यामध्ये पण पाच सहा व्हरायटी आहेत, दाखवतात आपल्याला दादा.
हो.
हे बघा, हे बघा, कलर पाहू शकता, खूप छान असे उत्तम कलर आहेत. हा कलर मस्त वाटतं.
पाच कलर
ओके, सर्व ही रेंज असणार आहे सहाशे ऐंशीपासून आणि पाच ते सहा वर्षाच्या मुलीसाठी खूप छान असं मस्त मला कपडे वाटले.
सिक्स एटी.
आणखी हे खणा तुम्ही समोर जे बघताय ना, हे ते खणामध्ये आहे आणि बारा ते तेरा वर्षाच्या मुलीसाठी आहे. त्याला पर परकर पोलका असं नाव आहे. तर ना दहा वर्षाच्या मुलीसाठी पण यांच्याकडे आहे, दाखवतात ते. तर साडीमध्ये आहे हा पॅटर्न यांच्याकडे. बघा, ग्रीन साडीमध्ये आहे. हे बघा, खूप छान आहे बघा. हम्म. तुम्हाला जर शिवून घेण्यापेक्षा ना रेडीमेड आहे ना खूप असं छान आहे. म्हणजे आपण शिवतो आणि मग त्याला परत विकत घेणार, परत ते मग शिवणार, त्याला खूप टाईम जातो. तिथे तुम्हाला रेडीमेड मिळते आहे.
कलर पण भेटतील का? कलर
आणि कलर तर भरपूर त्यांच्याकडे कॉम्बिनेशनमध्ये आहेत, कलर चांगले चांगले. हे बघा, कलर दाखवतो तुम्हाला, खूप चांगले का कॉम्बिनेशनमध्ये आहेत. आणि हे काय प्राईसमध्ये असणार आहे ही दहा वर्षासाठी?
हे नऊशे तीस रुपये.
हे नऊशे तीस रुपयामध्ये आहे.
हे सगळं कलर
तर तुम्ही इकडे आलात तर नक्की तुम्हाला ना पाचशेच्या रेंजपासून आपल्या इथे रेट सुरू होते यांचे. जसे व्हरायटी असणार आहे आणि साईज असणार आहे त्याप्रमाणे यांचे प्राइजेस बदलला बदलणार.
साईज वाढणार तेव्हा रेट वाढणार. हे चार ते पाच वर्षाची साईज आहे.
ओके, हा लहान मुलांसाठी म्हणजे चार ते पाच वर्षांच्या मुलांसाठी कुर्ता.
अशा टाईपचं आहे बघा, हे फोटो आहे.
हा फक्त कुर्ताच आहे ना, म्हणजे सेट आहे का पुरा?
kurta paijama सेट आहे.
म्हणजे हा कितीला सेट आहे?
हे पायजामा हे येणार पाचशे ऐंशी रुपयाचं आहे.
ओके, पाचशे ऐंशीला तुम्हाला टॉप आणि बॉटम, म्हणजे तुम्हाला हे दोन्ही पण हा कॉटनमध्ये आहे.
हे कॉटनचं येणार.
म्हणजे तुम्हाला जरी घाम वगैरे जरी आला लहान मुलांना तिकडे धावले वगैरे तरी ना तरी त्यांना त्रास होणार नाही.
हे कलर येतील पाच.
खूप छान आहे. आणि त्यामुळे कलर पण बघताय, हा एक पिंक कलर आहे, येल्लो हळदी कलर आहे, रेड कलर आणि ग्रीन कलर.
रेड, ग्रीन
खूप छान आहे. म्हणजे मुलांसाठी मुलींसाठी तर पाहिलंच आपण, मुलांसाठी पण छान आहे सगळं उदाहरण. आणि तुम्हाला सेट मिळतोय की वेगळा कुर्ता घ्यायची गरज नाही किंवा असं हे वेगळे आहेत ना त्यामध्ये.
डिझाईन वेगळे वेगळे भेटत राहणार आहे. हे प्लेनमध्ये आहे, डिझाईनवाला आहे,
ओके, तर तू आपण प्लेनमध्ये तर पाहिले आणि यांचा रेट आहे पाचशे ऐंशी. दोन्ही पण आहेत हा का?
पूर्ण सेट आहे.
सिंगल जर आपल्याला फक्त कुर्ता घ्यायचा असेल तर नाही ना?
नाही, कुर्ता नाही, पूर्ण सेट येतो.
ओके, तर तुम्हाला सेट आहे पूर्ण, दोन्ही तुम्हाला घ्यायला लागतील. आणि आपल्याला लहान मुलांसाठी साईज कुठून अवेलेबल असेल वयाच्या?
झिरो ना, सहा महिन्याचे चौदा वर्षापर्यंत आहे.
सहा महिन्याचे. ओके, तर आपला सहा महिन्यापासून चौदा वर्षापर्यंत संपूर्ण लहान मुलांचे ड्रेसेस इथे मिळणार आहेत. तर आता आपण ह्याच कुर्त्यामध्ये ना डिझाईन वर्क असलेला आपण तो पाहूया. हे बघा, तुम्ही डिझाईनमध्ये पण वर्क पाहू शकता कुर्त्याचा.
हे डिझाईन मध्ये
डिसेंट वाटतं एकदम, भारी वाटतं एकदम जबरदस्त. म्हणजे प्लेनपेक्षा पण आणि रेंज पण चांगला आहे. हे काय रेंज असणार ना?
हे सेवन हंड्रेडची आहे, हे सिक्स हंड्रेडचं आहे.
म्हणजे दोन्ही पण ना बघू.
हा, दोन्ही. हे बघा, हे डिझाईन
ओके, म्हणजे बघ बघ खूप मस्त वाटते ना, छान आहे. सहाशेच्या रेंजपासून आहे ना सुरू आहे.
हा, कॉटनमध्ये आहे.
आणि कलर बघा तुम्ही, खूप ओरिजिनल कलर आणि आणि मेन म्हणजे कॉटनमध्ये आहे. बघा कलर किती उठून दिसतात बघा, खूप छान आहे एकदम जबरदस्त. तर नक्की इकडे भेट द्या, चेतन ड्रेसेस Dadar वेस्टला हाकेच्या तंत्रावरती आहे.
चेतन ड्रेसेस dadar.
संपूर्ण ॲड्रेस आहे ना आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवरती तुम्हाला देतोय, पण डिस्क्रिप्शनमध्ये देखील हा ॲड्रेस असणार आहे. इकडे यांच्याकडे ऑरेंज कलर आणि हा बघा हा एक डार्क पिंक, हा पण मस्त वाटतंय.
हा धोतीवाला आहे.
हा उठून उघडून बघूया आपण.
हे धोती येणार खाली
ओके, बघ याच्यामध्ये आपण धोती पाहतोय, खूप छान आहे बा,
आणि हे कुर्ता येणार.
खूपच छान. हे बघा कॉम्बिनेशन पाहू शकता, व्हाईटवर उत्तम असं उदाहरण, म्हणजे ड्रेस असेल तर असंच खूप मस्त. सहाशे वीस रुपये ना, बघा मस्त आहे एकदम.
असे
तुम्ही या नक्की इकडे आणि शॉपला भेट द्या नक्कीच, मस्त.
रोड.
तर ना संपूर्ण आपण हे जे व्हिडिओमधून पाहिले ना, आणि नंतर हे जे शॉप आहे ना हे खास करून ना ह्यासाठी स्पेशल आहे. म्हणजे लहान मुलांचे ड्रेसेस इकडेच मिळतात आणि आपण लहान मुलांचे ड्रेस आहेत ना खूप ठिकाणी शोधतो आणि आपल्याला मिळत नाहीत. तर नक्की हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. जर तुम्ही शोधून दमला असाल तर नक्की हा चेतन ड्रेसेस या शॉपमध्ये भेट द्या. तर संपूर्ण आहे ना लहान मुलांचे आपण ड्रेसेस वगैरे पाहिले, कारण ना या दुकानामध्ये आपल्याला संपूर्ण लहान मुलांसाठी सर्व स्पेशल, म्हणजे ना बाहेरून फ्रॉक जर बघितले आपण रेडीमेड आपण सर्व साड्या ह्या विकत घेऊन आहे ना आपण शिवतो, त्यापेक्षा ना ते रेडीमेड सर्व ड्रेसेस मिळतात. आणि ना पाचशेपासून संपूर्ण हे ड्रेसेस चालू आहेत आणि सहा महिन्यापासून ते बारा वर्षापर्यंत ना बारा चौदा वर्षापर्यंत सर्व ड्रेसेस तुमच्याकडे अवेलेबल आहेत.
बारा चौदा वर्षापर्यंत आहे.
तर दादा काय सांगाल तुमच्या शॉपची संपूर्ण माहिती, म्हणजे तुमच्याकडे अजून काय काय ह्या अजून कपडे आहेत तुमच्या अवेलेबल?
आमच्याकडे अजून उलन वेअर आहे, थंडीचं स्वेटर आहे, जॅकेट आहे, थर्मल आहे, ते सगळं भेटते.
हां, ओके, हां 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 हां,
लेडीज, जेंट्स, लहान मुलांचं सगळं आहे आमच्याकडे. थंडीचं जिपर आहे, युनिफॉर्म स्वेटर आहे.
ओके ओके, हां
लहान मुलांना शाळेत जाताना स्वेटर लागते ना, ते पण अवेलेबल आहे.
ते सर्व ओके. आणि आता संपूर्ण जे दाखवलात ते संपूर्ण एक एकदा सांगाल का आमच्या व्ह्युअरला काय काय म्हणजे दाखवलं तर नावं घेऊन?
सगळं भेटेल. हां, आमच्याकडे एक परकर पोलका आहे, khanache phrok आहे, साडी मटेरियलचं फ्रॉक आहे, लहान मुलांची साडी आहे आणि kurta paijama आहे, kurta dhoti आहे आणि स्वेटर आहे.
हां, ओके ओके ओके. आणि तुमचा ॲड्रेस सांगा प्रॉपर काय असेल.
राणेर रोड, सुविधाच्या समोर आहे चेतन ड्रेसेस.
हां, ओके ओके, चालेल. खूप छान माहिती दिली तुम्ही, त्या त्याबद्दल तुमचे धन्यवाद. तर मित्रांनो, आपण हा आता जे आलेलो आहोत चेतन ड्रेसेसमध्ये ना, तिथे मी पाहिलं बाहेरूनच तर ना मला ड्रेस खूप छान वाटले लहान मुलांसाठी. आणि लहान मुलांसाठी ना आपण खूप ठिकाणी ते बघत असतो आणि आपल्याला कोणीकडे ड्रेस ना मिळतच नाहीत. तर इकडे खूप व्हरायटी मला बघायला मिळाला, कलर कॉम्बिनेशन यांच्याकडे आहेत आणि ना सहा महिन्यापासून बारा वर्षापर्यंत संपूर्ण ड्रेसेस यांच्याकडे अवेलेबल आहेत, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये, वेगवेगळ्या कलरमध्ये, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये, खूप छान. तर नक्की ना इकडे विजिट द्या. आणि ह्या इकडे यांचा शॉप आहे ना dadar वेस्टला स्टेशनपासून खूप जवळ आहे. आणि तुम्हाला मी ना व्हिडिओच्या स्क्रीनवरती तर ॲड्रेस हा ठेवलेलाच आहे, पण ना डिस्क्रिप्शनमध्ये देखील तुम्हाला ॲड्रेस मिळेल. मित्रांनो तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला ना नक्की आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया असेल तर का पुढील नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय आणि स्वतःची काळजी घ्या. चला बाय बाय.